बांगलादेशी लोकांच्या मतदानामुळे उद्धव ठाकरे यांची लाज राखली, किरीट सोमय्या यांचं वक्तव्य. गेल्या आठवडाभर वोट जिहाद बांगलादेशी मतदान झालं, त्याबाबत मी आवाज उचलला. मला पोलिसांनी देखील सतर्क राहायला सांगितलंय. मोर्चा तुमच्याकडे येणार आहे. मिनी कोकण ईशान्य मुंबईमध्ये भाजप पुढे आहे. वोट जिहाद पोहोचलाय. बांगलादेशी लोकांच्या मतदानामुळे उद्धव ठाकरे यांची लाज राखली आहे. अनधिकृत होर्डिंगबाबत चौकशी सुरू आहे. इंगो कंपनीचे दादरी या ठिकाणी होर्डिंग हटवण्यात आलंय. कैसर खालिद यांनी फ्रॉड केलाय. आज समोर नक्कीच येणार. मुंबई उच्च न्यायालयानं सांगितलं की तक्रार बोगस आहे. नील सोमय्या आणि किरीट सोमय्या यांना विक्रांत प्रकरण दिलासा मिळालाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पेशल ऑडिट करावं, तज्ज्ञ नेमणूक करावी, स्ट्रोक व्हील पॉवर दाखवण्याची गरज आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी याबाबत कडक पाऊल उचललं पाहिजे.
तुमच्या घराला, कार्यालयाला मोठी सिक्युरिटी देत आहे, नेमकं कारण काय?
काल चार बांगलादेशी वोट जिहादवाले यांना अटक झाली. गेल्या आठवडाभर उद्धव ठाकरे यांच्या समर्थनार्थ वोट जिहाद बांगलादेशींनी केलेलं मतदान याच्या संदर्भात मी आवाज उठवला. त्यामुळे गेले पाच सात दिवसात मला अनेक धमक्या आल्या आहेत. काल संध्या रात्री मुलुंड पूर्व पोलीस स्टेशननी मला सचेत केलं की इथे मोर्चे निदर्शन होऊ शकते, म्हणून आज माझा निवास कार्यालयात बंदोबस्तही वाढव वाढवण्यात आला आहे. पण लव जिहाद आणि बांगलादेशींचं मतदान याचा विरोधातला माझा लढा तसाच चालू राहणार.
असं का वाटतं तुम्हाला की किंवा भाजपला मुंबई आणि महाराष्ट्रात?
उद्धव ठाकरे मध्ये उत्तर देण्याची हिंमत आहे का? भांडूप विधानसभा जे उद्धव ठाकरे सेनेचा गड गेल्या अनेक वर्ष आमदार नगरसेवक त्यांचे एकंदर दोनशे त्र्याहत्तर बूथ, त्यातना दोनशे साठ मिनी कोकण परिसरात उद्धव ठाकरे सेनापेक्षा भाजप शंभर मताने पुढे. शेवटचे तेरा बूथ जे सोनापूर, पठाण कॉलनी, जमील नगर, दर्गा रोड, तिथे उद्धव ठाकरे यांना तीन हजार पाचशे मत मिळाली अधिक, म्हणून इज्जत वाचली. मी आपल्याला आणखीन देतो, मुंबादेवी मातेच्या चरणात आता वोट जिहाद पोचलाय. चव्वेचाळीस अडतीस बूथ असे आहे की जिथे महायुतीला एक आकडी मत.
बूथ नंबर एकशे एक्क्याण्णव मध्ये महायुतीला एक, उद्धव ठाकरे सेनेला तीनशे अकरा. म्हणून जे वोट जिहाद आणि बांगलादेशींनी केलेलं मतदान यांच्यामुळे उद्धव ठाकरे सेनेची लाज राहिली.
होर्डिंग दुर्घटना काय, कशा प्रकारची कारवाई आतापर्यंत पूर्ण झालेली आहे? अजूनही काही लोकांना मदत मिळालेली नाही असं तज्ञांनी
माझा विनंती राज्य सरकारने स्वीकार केली आहे. या दुर्घटनेला नैसर्गिक आपत्ती म्हणून मदत सहायता करण्यासाठी उद्या पीडित परिवारासह आमची एक मंत्री मंत्रालयात उद्या सकाळी बैठक आहे. मदत पुनर्वसन एका बाजूला, दुसऱ्या बाजूला हे जे दुर्घटना झाली त्यात कोण कोण आहे. जानेवारी दोन हजार वीस मध्ये याचा आरक्षण बदलण्यात आलं. पेट्रोल पंप नंतर अनधिकृत होल्डिंग याचे तपास करण्यासाठी जस्टिस दिलीप भोसले यांच्या समितीची रचना झाली आहे. आज मला महापालिकेने कळवलं की रेल्वे पोलीस महाराष्ट्र सरकार त्यांनी दादर टीटी येथे इगो मीडियाच्या आठ अनधिकृत होर्डिंग काढण्यात आले याची ही माहिती मला दिली आहे. एका बाजूला मदत पुनर्वसन आणि दुसरं याला जबाबदार जे कोणी आहे त्यांना सजा.
मुळात तत्कालीन जे कमिशनर होतं त्यांच्याखाली अजूनही त्यांच्यावर काही कारवाई झालेली नाही.
या गोष्टीचा मला अफसोस आहे, कारण की कैसर खालिदनी फोर्जरी केली हे सिद्ध झालं आहे. मला विश्वास आहे जस्टिस दिलीप भोसले यांच्या समितीचा तपासात हे सगळं रेकॉर्डवर येणार.
सर, विक्रांत घोटाळा प्रकरणामध्ये जी.
बरोबर. या अगोदर सतरा लोकांना जीव गमावला, आता अजूनही सर्च ऑपरेशन आहे.
मला असं वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी या सगळ्या जे इंडस्ट्रियल एस्टेट आहेत आणि जिथे पर्टिक्युलरली केमिकल याचे कारखाने असेल त्याचं स्पेशल ऑडिट आणि विशेष करून केमिकल एक्सपर्ट द्वारा याचा तपास करण्याचे आदेश द्यायला हवे. जशा पद्धतीने होर्डिंग संबंधात त्यांनी सगळ्या संस्थाला special structural audit, structural stability report अशा पद्धतीने सगळ्या केमिकल फॅक्टरीचा स्पेशल ऑडिट करण्याचे आदेश द्यावे.
पण हे रहिवासी वस्तीमध्ये असल्यामुळे एम I D C तिथल्या स्थानिकांप्रमाणे लवकरात लवकर इथून हलवण्यात येईल. त्या अगोदरच्या स्फोटामध्ये देखील सरकार म्हटलं होतं की लवकरात लवकर या ठिकाणी कंपन्या हलवण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. मात्र आता हा दुसरा अपघात घडलाय सरकार.
आजची जी दुर्घटना आहे त्याची गंभीर नोंद सरकारने घेतली पाहिजे आणि मला आशा आहे की आत्ता आज उद्यामध्ये या संबंधी हलवण्याचा तो फॅक्टरी स्पेशल ऑडिट करण्याचा निर्णय होईल.
सर, अनेक रेसिडेन्सी त्या ठिकाणी आहे. बिल्डरांनी तिकडे एमआयडीसी असताना देखील तिकडे रेसिडेन्सी उभा केले.
नियमबाह्य बांधकाम खूप झालेले आहेत.
नियम भय आणि ऑडिट हे अगोदरच करणं गरजेचं आहे, ते करताना दिसत नाही.
एक स्ट्रॉंग पॉलिटिकल will power दाखवण्याची गरज आहे. डोंबिवली कल्याण येथील अनधिकृत बांधकामासंबंधात अनेक वेळा न्यायालयाने पण गेली अनेक वर्ष आपला रोष व्यक्त केला आहे. मी पुन्हा एकदा प्रार्थना करणार की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी आता कडक निर्णय घेण्याची गरज आहे.
जी तक्रार देण्यात आलेली आपल्या विरोधात ती आता मागे घेण्यास परवानगी.
वास्तविकरित्या मुंबई उच्च न्यायालयाने चौदा जून दोन हजार बावीस रोजी उद्धव ठाकरे सरकार असताना मुंबई उच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलं की ही तक्रार बोगस आहे. त्यांनी सांगितलं उद्धव ठाकरे सरकार पोलीस कोर्टात सत्तावन्न कोटी संबंधित एक नवीन पैसेची माहिती देऊ शकले नाही, म्हणून या तक्रारीत दम नाही. किरीट सोमय्या आणि नील सोमय्याला मुक्त करण्याचे, परमनंट प्रोटेक्शन देण्याचे निर्देश कोर्टाने दिले. या आधारावर आता मुंबई पोलिसांनी सत्तेचाळीसवे न्यायालय एस्प्लेनेड कोर्ट या येथे सी समरी फाईल केली आहे. म्हणजे हा एफ आय आर रद्द व्हावा. आज एकोणीस महिने झाले याच्यावर निर्णय येत नाही, म्हणून आम्ही उच्च न्यायालयात काल पुन्हा एकदा उच्च न्यायालयानं विनंती केली. त्यांनी आदेश दिला आहे की मॅजिस्ट्रेट कोर्टाने ही जी सी समरी म्हणजे हा गुन्हा रद्द करण्यासंबंधात लवकर निर्णय घ्यावा.
किरीटजी, डोंबिवलीमध्ये पुन्हा एक.